नमस्कार शेतकरी बंधूंनो, कापूस पिकाची चांगली वाढ व गुणवत्तापूर्ण उत्पादनासाठी अन्नद्रव्यांचं संतुलित खत व्यवस्थापन करणं हे गरजेचं आहे. हे साधण्यासाठी आपल्या शेतातील मातीमध्ये असलेल्या अन्नद्रव्यांचं प्रमाण अचूकपणे आजमावण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये लागवडीपूर्वी माती परीक्षण करणं हे आवश्यक आहे. माती परीक्षणामध्ये प्रामुख्याने मातीचे भौतिक, रासायनिक व जैविक गुणधर्म तपासून त्यावर आधारित पिकांसाठी खत मात्रांचा अहवाल दिला जातो. माती परीक्षण केल्यामुळे होणारे फायदे: पर्यावरणीय गुणवत्तेला प्रोत्साहन देते, खतावरचा होणारा अनावश्यक खर्च कमी होतो, त्याचप्रमाणे जमिनीची सुपीकता टिकून राहते आणि आपल्या पिकाचं दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी मदत होते. यासाठी शेतकरी बंधूंनो, दीपक फर्टिलायझर्स आणि पेट्रोकेमिकल्स कॉर्पोरेशन लिमिटेड अर्थातच Mahadhan यांची ॲग्रीलॅब सेवा ही लॅबोरेटरी आहे आणि ही प्रयोगशाळा NABL accredited आहे. यामध्ये प्रामुख्यानं मातीचं परीक्षण, पाण्याचं परीक्षण आणि पाणदेठाचं परीक्षण देखील केलं जातं. त्यामुळं आपण तपासलेला नमुना आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम ही लॅबोरेटरी करत असते आणि या आलेल्या अहवालानुसार आपण आपल्या पिकासाठी, कपाशी पिकासाठी खतांच्या मात्रा योग्य प्रमाणे कशा द्याव्यात आपल्याला देता येतात.